आज मानवाने कितीही प्रगती केली तरी निसर्गाच्या पुढे मानव जाऊ शकत नाही. 21व्या शतकामध्ये मानवाने डोळे दिपवणारी प्रगती केली असली तरी निसर्गाचे नियम त्याने पायदळी तुडवले आहेत. त्यामुळेच मानवनिर्मित संकटं आता आ वासून उभी आहेत. जागतिक तापमानवाढ आणि निसर्ग नियमातील बदल हे देखील मोठ्या चिंतेचे कारण ठरले आहे. उत्तराखंड, वायनाड यासारखी उदाहरणे ताजी आहेत. आता निसर्गसौंदर्याने नटलेल्या आणि हिमालयाच्या कुशीत वसलेल्या शिमलावर देखील अशीच संकटे घोंघावत आहेत. कधीकाळी 30,000 इतकी लोकसंख्या असलेल्या शिमल्यामध्ये आता 3 लाख इतकी लोकसंख्या आहे. पायाभूत सुविधांसाठी डोंगर कापून रस्ते तयार करण्यात येत आहेत. मात्र त्याचवेळी पावसाळ्यामध्ये डोंगर रांगांमधून झिरपणाऱ्या पावसाचा निचरा कसा होणार हा प्रश्न आहे. त्या ठिकाणी काहीच उपाययोजना केलेली दिसत नाही. त्यामुळे या ठिकाणी भूस्खलनासारख्या गोष्टी घडत आहेत. शिमला हे पश्चिम हिमालयाच्या उत्तरेला आहे आणि ते 2397.59 मीटर उंचीवरील एका टोकावर वसले आहे. ते समुद्रसपाटीपासून सरासरी 7238 फूट उंचीवर आहे. नुकतेच तेथील रिज मैदानावर रस्त्यावर तडे गेले आहेत. हे पर्यटकांच्या सर्वात आवडीचे ठिकाण आहे. रिज हे शहराच्या मधोमध एक मोठी मैदानासारखी जागा असून तेथून पर्वतरांगा दिसू शकतात. अतिप्रगती, डोंगरावर वाढणारी बांधकामे ह्यावर आता रोख लावण्याची गरज आहे. शिमल्याला नैसर्गिक संकटाचा धोका आहे.